आलेला आहे वरती येण्याचा प्रयत्न सतीश मुळेचा आणि कानपट्टी लावून परत कब्जा मजबूत करतोय सिकंदर शेख. मोहोळचा पोरगा आहे, हमालाचा पोरगा आहे. आज एक चाट पकड घेतलेली आहे. अनेक महान मल्लाला मारलं त्यानं माझ्या समोर सिकंदर शेखनं. ही वस्तुस्थिती बोलतोय. तो सिकंदर शेख एक नंबरचा पैलवान आहे या मैदानात. संपूर्ण महाराष्ट्र हलवून ठेवलाय त्यानं. आज आजपर्यंत हमाली करतोय त्याचा वडील आणि हिवानी ह्याचा धाकला भाऊ, दोघं पैलवान आहे. हमाली करून दोन पैलवान ठेवले. कुणाचं घर श्रीमंत बघा. नात्यापुत्याची मंडळी आली आहे. नागेश पैलवान इथं उपस्थित आहेत. नातेपुतेकर आखाड्यात या कोण कोण आले? पलंगी वस्ताद आलेले आहेत. परवा त्यांचं मैदान झालं, फार मोठं मैदान नातेपुत्याला मैदान केलेले. ही सर्व मंडळी आले आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. अण्णा गायकवाड हे आलेले आहेत गार अकोल्याहून, त्यांचे हार्दिक स्वागत आहे.
दिसली पाहिजे सगळे.
या साहेब.